लोणारमध्ये अतिवृष्टीने थैमान, शेतकऱ्यांना तातडीने मदत न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. लोणार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे सरसकट अग्रिम सानुग्रह अनुदान आणि संपूर्ण नुकसान भरपाई त्वरित मिळावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन लोणार तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना देण्यात आले आहे. सोमवार 21 जुलै रोजी लोणार तालुक्यातील पांगराडोळे, हिरडव, सुलतानपूर, बीबी आणि लोणार शहर परिसरातील पाचही मंडळांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या शेतातील बंधारे फुटले असून उभी पिके असलेल्या हजारो हेक्टर शेतीतील माती खरडून वाहून गेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घराची पडझड होऊन त्यांचे संसार उघड्यावर झाले आहेत. डॉक्टर बच्छिरे यांनी स्वतः नुकसानग्रस्त गावांची पाहणी केली असून शेतकऱ्यांच्या व्यथा जवळून अनुभवल्या आहेत. यापूर्वीही दोनदा अतिवृष्टी होऊनही शासन प्रशासनाने केवळ पंचनामे करण्याचे सोपस्कार पूर्ण केले आहेत, कोणतीही नुकसान भरपाई दिली नाही, असा आरोप प्राध्यापक डॉक्टर बच्छिरे यांनी केला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट अग्रिम सानुग्रह अनुदान मंजूर करून युद्धपातळीवर पडझड झालेल्या घरांचे आणि शेतीचे पंचनामे करून त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्याबाबतच टीटीपी, देऊळगाव कुंडपाळ आणि गुंथा येथील लघु पाटबंधारे प्रकल्प पूर्ण भरले असून देऊळगाव कुंडपाळ येथील प्रकल्पाच्या भिंतीला भगदाड पडले आहे. यावर वेळीच उपाययोजना न केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात, असेही निवेदनात म्हटले आहे. या सर्व मागण्या त्वरित पूर्ण न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शासन आणि प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, लोणार, जिल्हा बुलढाणा.
लोणार तालुक्याच्या पाचही मंडळामध्ये अत्यंत अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि या ढगफुटीमुळं लोकांचे शेतच्या शेत, रस्ते, पुलं वाहून गेलेली आहेत. एवढंच काय तर पांगराडोळे सारखं गाव हे संपूर्ण जलमय झालेलं होतं आणि त्यामुळं गावातल्या अन्नधान्याचं गहू, ज्वारी जी साठवून ठेवलेली होती सगळी नष्ट झालेली आहे. त्यामुळं शासनानं पश्चिम महाराष्ट्राच्या प्रमाणे, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगलीमध्ये महापूर आला होता तेव्हा सानुग्रह अनुदान मदत ही शासनानं कुठलंही निकष न पाहता दिली होती, त्याच पद्धतीनं लोणार तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला ते सानुग्रह अनुदान निधी द्यायला पाहिजे आणि त्याचबरोबर युद्ध पातळीवर सर्व शेताचे व घरांचे पंचनामे करून त्यांना तत्काळ मदत जाहीर करावी, यासाठी आम्ही मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना तहसीलदार मार्फत निवेदन दिलेलं.